नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील मालिका खूपच सुंदर आहेत. त्यातील घरोघरी मातीच्या चुली ही मालिका अल्पावधीतच लोकप्रिय झाली आहे. या मालिकेतील सर्वच कलाकारांनी अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांची मनं जिंकली आहे. यामध्ये घरोघरी मातीच्या चुली मालिकेत आपल्याला आता मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. या ट्विस्टमध्ये चक्क मालिकेतील खलनायिकेचा मृत्यू दाखवण्यात येणार आहे. नुकतंच स्टार प्रवाह वाहिनीवर या मालिकेचा असा काहीसा प्रोमो शेअर केलेला आहे. या प्रोमोमध्ये जानकी ऐश्वर्याला गोळी मारते व यामध्ये आपल्याला मालिकेत ऐश्वर्याचा मृत्यू पाहायला मिळणार आहे. यानंतर जानकीला पोलीस अटक करताना पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे मालिकेत ऐश्वर्याचा मृत्यू दाखवल्यामुळे आता खलनायिकेची एक्झिट झाली आहे. तर मित्रांनो, या ट्विस्टमुळे अनेक प्रेक्षक भडकले आहेत तर काही जण खूप नाराज झाले आहेत. प्रेक्षक म्हणतात, असले फालतू प्रोमो दाखवण्यापेक्षा ही मालिका लवकरच बंद करा, आम्हाला असा फालतू मालिका पाहायला अजिबात आवडणार नाही. तर मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली ही मालिका पाहताय का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.